आई मला चांगल्या दोन वेण्या बांध.
बांधते हा, थांब तेल लावते चांगलं.
हाय. हा.
बघू तिकडचं काय आलेत, बरोबर आले.
आई मी लय छान दिसते.
अगं जरा तेल वगैरे लावावं.
नाही बाबा, मम्मी ते मला तेल बिल काय आवडत नाही हा.
आम्ही आमच्या काळात आहे ना दोन वेण्या घालायचो, सुट्टी असली तरी पण काय.
ए मम्मी, तुमचा जमाना गेला, आमचा जमाना आहे आता. तू आता म्हणून मला तुमच्या जमान्यातलं तुमच्या जमान्यातलं आहे ना, तुम तुम्हाला शिकवायला नको, शिकू नकोस.
हं.